महाराष्ट्राला कुठल्याही गोष्टीवर कुठल्याही योजनेमध्ये समावेश करण्यात आला नाही आहे.
विरोधक विरोधाचं काम करत असतात.
मोदी सरकारच्या बजेट म्हणजे फक्त निवडणुकीपुरता असतो.
या महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली न- सरकार आलं आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. प्रचंड असा स्रोत, विकासाचा स्रोत या महाराष्ट्राला मिळालेला आहे.
जे शंभर स्मार्ट सिटी बनवले त्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये एका सिटी बनली का अकरा वर्षामध्ये?
मानव विकास कौशल्य प्रकल्प तीनशे तेरा करोड, जिल्हा संस्था संस्थात्मक क्षमता बिल्डिंग दोनशे चाळीस करोड आणि टर्शरी केअर आणि वैद्यकीय शिक्षण याकरता तीनशे पंच्याऐंशी करोड महाराष्ट्राला या ठिकाणी मिळणार.
महाराष्ट्राला मिळालं.
शेतकऱ्यांसाठी काय आहे? बेरोजगार युवकांसाठी काय बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी? आमच्या युवा वर्गाकरिता काय आहे? महिलांकरिता काय आहे? हा प्रश्न मोठा आहे.
तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाचा विक्रमी निधी या अर्थसंकल्पात तरतूद आहे. बघा किती वीस पटीने.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा संपलेला, आता दुसरा टप्पा नऊ मार्च रोजी सुरू होईल. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं हे जाणून घेऊया. माझ्यासोबत खासदार आहेत Naresh Mhaske शिवसेनेचे, त्यानंतर काँग्रेसचे खासदार आहेत माझ्यासोबत बर्वे सर. सर, तुम प्रथम तुमच्याकडे येतो. विरोधी पक्ष म्हणून तुमच्याकडे मोठ महत्त्वाची भूमिका होती, महाराष्ट्राला काय मिळालं?
आपण बघितलं असेल ज्यावेळेस बजेट वाचन झालं त्याच्यामध्ये पण आपण बघितलं असेल की महाराष्ट्राला कुठल्याही गोष्टीवर कुठल्याही योजनेमध्ये समावेश करण्यात आला नाही आहे. कारण मागील अकरा बारा वर्षापासून आपण बघित आहे का मोदी सरकारच्या बजेट म्हणजे फक्त निवडणुकीपुरता असतो. निवडणूक असताना ज्याप्रमाणे बिहारला आपण बघितलं असेल मोदीजी सांगतात कितना बढाऊ कितना बढाऊ, आणि निवडणूक झाल्यावर त्या बजेटवर चर्चा होत नाही आणि त्या घोषणांवर पण चर्चा होत नाही आणि त्या घोषणा पूर्ण करायची की नाही करायची त्या विषयावर पण बोलत नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पण आपण बघितलं असेल महाराष्ट्राला ह्या बजेटमध्ये काहीच मिळालं नाही. जनरली बजेट सेशनमध्ये सरकार ही हवी असते आणि सरकारच्या जवळ खूप काही गोष्टी असतात, खूप काही योजना असतात, त्यामुळे सरकारवर सर्व मीडिया फोकसपासून सर्व गोष्टी त्यांच्यावर अवलंबून असतात आणि त्यांच्या गा गुणगान जास्त होतो. परंतु हा सेशन आपण बघितलं असेल की हा फक्त रिपीटेड असा बजेट वाटलं आणि त्यामुळे पूर्ण बॅकफूटवर काही मिळालं नाही आणि पूर्ण सरकार ह्या वेळेस पूर्ण सेशनमध्ये बॅकफूटवर होती, स्वतःला वाचवण्याचा फक्त प्रयत्न प्रत्येक वेळेस करत होती प्रत्येक दिवशी.
म्हणजे महाराष्ट्राला काही मिळालं नाही, याचा थेट विचार सत्ताधाऱ्यांना करूया आपण.
आणि त्याचमुळे वेळ वेळोवेळी निशिकांत दुबेसारख्या माणसांना उभं करून त्यांनी त्यांनी हाऊस अर्जन करण्याचा पाप केलेला आहे.
मी हे तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते आता सत्ताधाऱ्यांना विचारतोय. सर, विरोधक आहेत आपल्याकडे, काँग्रेसचे खासदार आहेत, तुम्ही सत्तेमध्ये आहात, शिवसेना एन डी एचा घटक पक्ष आहे, ते म्हणतात महाराष्ट्राला काही नाही मिळालं.
कसं आहे की विरोधक विरोधाचं काम करत असतात.
आत्तापर्यंत ह्या राज्याची जी आपण प्रगती पाहिली की माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर आणि ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली न सरकार आलं आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. प्रचंड असा स्रोत, विकासाचा स्रोत या महाराष्ट्राला मिळालेला आहे. ते त्यांचं काम करतायत, ते टीका करतायत. मी तुम्हाला हे बघा, हे हां मी मोघम मोघम बोलण्यापेक्षा मी तुम्हाला आकड्यामध्ये काही गोष्टी सांगतो आणि जर ते चुकीचं असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करावं.
काय मिळालं हे सांगा. टीका
अठ्ठ्याण्णव हजार कोटी जो केंद्रीय परतावा निधी मिळायला पाहिजे तो अठ्ठ्याण्णव हजार कोटीचा परतावा निधी, टॅक्स डिव्हॉल्युशन जो आपण म्हणतो की आसपासचा जो विभागणी निधी आहे तो आर्थ तो निधी आपल्याला यावर्षी मिळणार आहे. वित्तीय पाठबळ एकोणनव्वद हजार आठशे पंचावन्न पॉईंट ऐंशी करोड महाराष्ट्राच्या या वित्तीय पाठबळ केंद्रीय बजेटद्वारे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हे आकडे आहेत ते त्यांनी तपासून पाहावे. रेल्वे प्रकल्पांसाठी महाराष्ट्रातील जो मुख्य मुद्दा आहे तेवीस हजार कोटीपेक्षा अधिक निधी या ठिकाणी आपल्याला मिळतोय. मुंबई पुणे बुलेट ट्रेन, दोन्ही बाजूचे ट्रेन प्रकल्प आणि पुणे हैदराबाद हा जो काही बुलेट ट्रेनचा जो प्रकल्प आहे त्याच्यासाठी विशेष निधी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. मुंबई लोकल, कोकण रेल्वे सुधारणा आणि रेल्वेचा सध्याचा नेटवर्क तो विस्तार करण्याच्या दृष्टीने निधी याच्यावरती दिलेला आहे. विकास हब्स आणि शहर विकासासाठी जी शहरं आहेत त्याच्यामध्ये मुंबई, पुणे आणि नागपूर यासाठी विशेष असा निधी प्रत्येक हब प्रति हब पाच हजार कोटी या बजेटमध्ये समाविष्ट आहे. देशभरात बारा पॉईंट दोन लाख कोटींचा एकूण पायाभूत सुविधांचा निधी जाहीर केलेला आहे आणि त्यातून महाराष्ट्रातील प्रकल्पांना या ठिकाणी निधी मिळणार आहे. मी आणखी तुम्हाला डिटेलमध्ये सुद्धा या ठिकाणी सांगू शकतो की महिलांसाठी जे महत्त्वाचे आर्थिक सशक्तीकरण, जसं लघुउद्योग असेल, शी मार्ट्स ही नवीन कल्पना त्या ठिकाणी होते, त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या विद्यार्थिनींसाठी हॉस्टेल्स सुविधा उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी बजेटमध्ये तरतूद आहे. आरोग्य आणि वैद्यकीय एज्यु एज्युकेशन, हॉस्पिटल सशक्तीकरणासाठी निधीमध्ये आहे. एम एस एम ई आणि लघुउद्योगांसाठी विशेष अशा सुविधा आणि बायोफार्मासारखी योजना या स्कीमचं अर्थसंकल्पात अधिवेशन मी तुम्हाला मी तुम्हाला महा अठ्ठ्याहत्तर पॉईंट
नाही, हा योजना महा महाराष्ट्रासाठी आहे का हे? महाराष्ट्रासाठी मिळालाय का?
हा देतो तीनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अडतीस कोटी हा ग्रामीण रस्ते जो काही प्रकल्प आहे त्याकरता आहे. सर्व समा सर्वसमावेशक विकास इकॉनॉमिक क्लस्टर आपण करतोय त्यासाठी दोनशे त्र्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी करोड. ॲग्री बिझनेस कृषी उद्योगाला आपण प्राधान्य देतोय एकशे सदुसष्ट पॉईंट अठ्ठावीस करोड. सोलर लिफ्ट इरिगेशन प्रकल्प जो आहे त्याच्याकरता दोनशे सात करोड. मानव विकास कौशल्य प्रकल्प तीनशे तेरा करोड. जिल्हा संस्था संस्थात्मक क्षमता बिल्डिंग दोनशे चाळीस करोड आणि टर्शरी केअर आणि वैद्यकीय शिक्षण याकरता तीनशे पंच्याऐंशी करोड महाराष्ट्राला या ठिकाणी मिळणार आहेत.
महाराष्ट्राला मिळाले याचे सर्व उत्तर यांच्याकडून घेतो मी. सर, हे तर डाटा घेऊन बसलेले आहेत, यांच्याकडे आकडेवारी आहे, खरंच आहे काही वास्तविकता?
आकडे आकड्या सांगण्यामध्ये ही सरकार खूप हुशार आहे आणि तेच आकडे दिलेले जे आमचे मित्र सन्माननीय नरेश म्हस्केजी ते आकडे सांगत आहे. ग्रामीण रस्त्यासाठी पी एम जी एस वायमध्ये पैसे द्यावेच लागतात. संविधानिक जे अधिकार आहे दिलेले आहे, जे संविधानाने ठरवून दिलेले आहे त्याप्रमाणे श राज्य शासनाच्या, आता मला सांगा महाराष्ट्रामधून किती रेवणी जातो आणि त्याच्यामधून परती किती किती आलं, आणि जे शंभर स्मार्ट सिटी बनवले त्याच्यामधून महाराष्ट्रामधून एका सिटी बनली का अकरा वर्षामध्ये? काम झालेलं जे बजेटमध्ये त्यांनी घोषणा केली दोन दोन कोटी नोकरी आम्ही देणार, त्याच्यापैकी आमच्या महाराष्ट्राला किती नोकऱ्या मिळाल्या? आजपर्यंत काही झालं का? रस्ते जी एस टीसुद्धा जे आम आमच्याकडून घेण्यात येतो, आमच्या महाराष्ट्रामधून जे सर्वात मोठा देशातला रेव्हन्यू जर कोणी देत असेल तर महाराष्ट्र देतो, त्या प्रमाणात आम्हाला किती पैसे मिळतात, किती योजनांमध्ये मिळतात.
जीएसटी सुद्धा मिळत नाही म्हणते.
योजना आपल्याकडे योजना आहेत ना, ते ठरलेली योजना आहेत, P M G S Y असेल, मग एम एस एम ई असेल, अशा भरपूर योजना जेवढ्या आहे मेट्रोसाठी, रेल्वेसाठी, हे तर बजेट द्यावंच लागेल, अलॉकेट करावंच लागतात. पण त्याच्यामध्ये आम्हाला किती पर्सेंट मिळालेलं आहे? अरे आमची आमची ताकद जर आम्हाला दहा पर्सेंट मिळायला पाहिजे होतं आणि त्याच्यातून अगर दोन पर्सेंट दिलेलं तर त्याला मिळायला मिळत नाही, त्याला फक्त पानं पुसण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी काय आहे, बेरोजगार युवकांसाठी काय बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी, आमच्या युवा वर्गाकरिता काय आहे, महिलांकरिता काय आहे, हा प्रश्न मोठा आहे.
हा प्रश्न मोठा आहे, हा प्रश्न मोठा आहे, हा हा प्रश्न मोठा आहे.
फक्त घोषणा घोषणा आहे.
ते म्हणतात की बेरोजगारांसाठी काय, युवकांसाठी काय आहे, महिलांसाठी काय आहे, महाराष्ट्रासाठी काही आहे का?
मी तुम्हा नाही ऐका ऐका कसं आहे, मी तुम्हाला कम्पॅरिझनमध्ये सांगतो की काँग्रेसच्या काळात उदाहरण देतोय, ऐका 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 या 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 बजेटवर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये रेल्वेला सरासरी वार्षिक अकराशे एकाहत्तर कोटी आम्हाला फक्त मिळाले होते जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं.
आता या बजेटमध्ये काय मिळालं? काँग्रेसच्या काळात नंतर सांगा.
महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांसाठी सुमारे तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाचा विक्रमी निधी या अर्थसंकल्पात तरतूद आहे. बघा किती वीस पटीनी वीस पटीनी वाढ आहे. तुम्ही तुम्हाला मी सांगतो की एकशे बा बत्तीस रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत करणार आहेत. या Pune Mumbai Pune high speed corridor यासाठी प्राथमिक टप्प्यात पाच हजार कोटी रुपयाची तरतूद आहे. महाराष्ट्रातील नवीन राष्ट्रीय राष्ट्रीय महामार्ग रस्ते दुरुस्तीसाठी पंधरा हजार करोड रुपयापेक्षा जास्त निधी आहे. आता तुम्हाला मी सांगतो की या महिला हॉस्टेलला प्राधान्य देणार आहोत. देशामध्ये ही भूमिका आहे, महाराष्ट्रात होणार नाही आहेत का? महाराष्ट्रात पण महिला हॉस्टेल्स होणार आहेत. युवकांसाठी नवीन रोजगार सुरू करण्याच्या दृष्टीने, नवीन प्रकल्प सुरू करण्याच्या दृष्टीने, उद्योगधंदा सुरू करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकार मदत देणार आहेत. ते महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळणार नाही आहेत का? महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळणार आहेत. महिला बचत गटांना आपण लोन देणार आहोत स्वयंरोजगाराकरता, महाराष्ट्रातील बचत गटांना मिळणार नाही मिळणार आहेत की नाही? या सर्व गोष्टी महाराष्ट्रातील लोकांना सुद्धा मिळणार आहेत.
आता यांच्याकडे डाटा आलेला आहे. थांबा थांबा, यांना यांना काय डाटा यांच्याकडे?
मी तुम्हाला मी तुम्हाला तुम्हाला सांगतो, कोकण
हां, थांबा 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 थांबा.
ज्याप्रमाणे आमचे मित्र सन्माननीय नरेश म्हस्केजींनी रेल्वेचे गुणगान केलेलं आहे, आज दोन क कोटी दोन लक्ष चौऱ्याहत्तर लाख जागा रिक्त आहे रेल्वेमध्ये. ज्या प्रमाणात तीन तीन टॅक्स आम्ही आमच्या मिडल मध्यमवर्गीय भरत आहे, जी एस टी भरत आहोत आम्ही. जे सव्वा जेव्हा सकाळी आम्ही ब्रश करतो तर त्यात जी एस टी असते आणि शेवटी आम्ही जेव्हा गुड नाईटची मशीन लावून झोपतो त्याच्यातही आम्हाला जी एस टी भरावं लागते. जी एस टी आहे, इन्कम टॅक्स आहे आणि रोड टॅक्स, टोल टॅक्स हे वेगळे आहेच. तीन तीन टॅक्स सर्व ही जर आमच्याकडून काढून घेत असेल आणि जे त्याच्यामधून आमच्याकडून काढलेल्या पैशामधून आम्हाला काही वाढवून देत असेल तर काही उपकार करत नाही आमच्या शासन. आम्हाला पायाभूत जे गरजा आमच्या आहेत ते आजही पूर्ण झालेल्या नाही आहे. ज्या प्रमाणात रेल्वेचे काम आम्हाला सांगितलं तर मुंबई अहमदाबाद मेट्रो पाच वर्षात होणार आहे, अकरा वर्ष झाल्या आज केंद्र सरकारला बनवून आणि मेट्रो सुरू झाली का? बुलेट ट्रेन फास्ट चालणार होती, आतापर्यंत कुठं आहे काय? शंभर स्मार्ट सिटी देशात किती स्मार्ट सिटी तयार झाल्या? माझ्या म्हणणं आहे घोषणा ही घोषणा आहे, बजेट म्हणजे घोषणा आहे. त्या बज अकरा वर्षामध्ये तुम्ही जे ज्या घोषणा केलेल्या आहे त्या कोणत्या योजना तुम्ही पूर्णत्वास आणलेल्या आहे? मुंबईमध्ये त्यांना जे आता मुंबई ठाण्यामधून आमचे नरेश म्हस्के येतात, मुंबई ठाण्याला जे ज्या घोषणा केल्या त्याच्यामध्ये काय केलं?
मुंबई ठाण्याला काय मिळालं? तुम्ही मुंबई ठाण्याचे खासदार आहात.
मुंबई ठाण्यासाठी पण प्रचंड असा तरतूद या ठिकाणी केलेली आहे त्यांनी.
फक्त प्रचंड आकडा, योजना नाही आहे, योजनेचं नाव नाही आहे.
या कसं आहे की ह्यांचं काम आहे ह्यांचं काम आहे की टीका करणं. तुम्हाला मी सांगतो, सेमी कंडक्टर हब आपण निर्माण करतोय, पुण्यात आहे, तो क्लस्टर करतोय. आ
क्या बोला रे? हां, महाराष्ट्राला काय मिळालं?
हे बघा, पुण्यामध्ये सेमी कंडक्टर हब, इलेक्ट्रॉनिक्स आणि सेमी कंडक्टर हब आपण तयार करतोय. आठ हजार क्लस्टर करतोय, आठ हजार करोड रुपयाचा <coughs> विशेष असा निधी आहे. यातून लाखो तरुणांना नोकऱ्या मिळणार आहेत. वाढवण बंदराचं काम आहे, लाखो तरुण बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत. कनेक्टिव्हिटीसाठी पंचवीसशे करोड रुपयाची तरतूद आहे. तुम्हाला सांगतो, शेतकरी, कोकणातली शेतकरी असेल, आतापर्यंत कधी त्या ठिकाणी लक्ष दिलं, काजू असेल, नारळ प्रक्रिया असेल, पाचशे कोटी रुपयाचं विशेष अशी तरतूद त्यासाठी केले. सिंचन प्रकल्प पूर्ण करणं, अपूर्ण सिंचन प्रकल्प झाले होते, पस्तीसशे रु करोड रुपयाची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. लखपती दिदी योजना, महाराष्ट्रातील पंचवीस लाख महिलांना दरवर्षी लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. त्यांच्या कौशल्य विकासासाठी निधी आहे. महाराष्ट्रामध्ये तीन नवीन सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय उभारण्यासाठी निधी उपलब्ध आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये भव्य सरकारी वसतिगृह महिलांसाठी उभं करण्याकरता एक हजार करोड रुपयाची तरतूद आहे. आणखी काय पाहिजे महाराष्ट्राला?
आणखी काय पाहिजे सर? मग एकीकडे विरोधक आहे, दुसरीकडे सत्ताधारी आहे, दोघांचे दावे आहे. एक म्हणतात काही मिळालं नाही, दुसरे म्हणतात खूप काही मिळालं. पण जनता ठरवेल कोणाला काय मिळालं. खरंच महाराष्ट्राच्या हाती काही लागलं का हे जनता ठरवेल. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट गौतमसह प्रशांत इनामदार, न्यूज एटीन.